कामासाठी लातूरला आले, घात झाला. देवणी तालुक्यातील शिक्षकाचा निर्घृण खून, क्षुल्लक कारणावरून झालेल्या बाचाबाचीतून खून. क्षुल्लक कारणावरून झालेल्या बाचाबाचीतून एका शिक्षकावर सपासप चाकूने वार करून खून करण्यात आल्याची घटना लातूरातील मारवाडी स्मशानभूमी परिसरात शुक्रवारी दुपारी तीन ते साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. संशयित आरोपीला पोलिसांनी पकडले असून याबाबत विवेकानंद चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी सांगितले, रामेश्वर बाबुराव बिरादार वय बत्तीस वर्ष, राहणार सावरगाव, तालुका देवणी यांच्यासोबत लातुरातील मारावाडी स्मशानभूमी परिसरात काही कारणावरून बाचाबाची झाली. याच बाचाबाचीतून आरोपीने खिशातील चाकू काढला आणि सपासप वार केले. यामध्ये गंभीर जखमी झालेला शिक्षक रामेश्वर बिरादार हा जाग्यावरच कोसळला. स्थानिक नागरिक, गॅरेजवरील कामगारांनी घटनास्थळी धाव घेत जखमी शिक्षकाला ऑटोमधून शासकीय सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, लातूर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी समीर साळवे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, विवेकानंद चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. गुन्ह्यातील संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी केली जाते. याबाबत विवेकानंद चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मयत रामेश्वर बाबुराव बिरादार हा देवणी तालुक्यातील पंढरपूर गुरधाळ येथील एका संस्थेवर कंत्राटी शिक्षक म्हणून कार्यरत होता. दरम्यान तो शुक्रवारी गावाकडून लातुरात काही कामानिमित्त आला होता. दरम्यान तो नांदेड रोडवरील मारवाडी स्मशानभूमी येथे आला असता आरोपी व त्यांच्यात बाचाबाची झाली. यातून आरोपीने त्यांच्यावर चाकूने वार केले. रामेश्वर हा कामानिमित्त आला आणि लातुरात घात झाला. तर मोबाईल पैशांसाठी हल्ला केल्याचा संशय. ताब्यातील आरोपी मेघराज नगरात राहणारा असून तो बावीस वर्ष आहे. मयत शिक्षक रामेश्वर बिरादार यास आरोपीने मोबाईल पैशांसाठी धमकावले असावे आणि यातून बाचाबाची झाल्याचा अंदाज आहे. दरम्यान आरोपीने अचानक चाकूने हल्ला केला. शिक्षक बिरादार हे रक्ताच्या थारोळ्यात पडले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.